या कार्यक्रमासाठी सन्माननीय डॉक्टर शंकर नवले साहेब सन्मान या ठिकाणी होत आहे. समवेत सर्व विद्यार्थ्यांनी आणि समाजाला एक उतराई म्हणून आजच्या दिवशी सर्व शिक्षकाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा या ठिकाणी दिवस आहे. आणि म्हणून श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं या संकुलामध्ये काम करणारा प्रत्येक शिक्षक या शिक्षण प्रसारक मंडळामध्येच नव्हे तर या परिसरामध्ये काम करणारा प्रत्येक शिक्षक, मग तो प्राथमिक शिक्षक असेल, माध्यमिक शिक्षक असेल, या सर्वांचा सन्मान या ठिकाणी या दिनाचं औचित्य साधून व्हावा यासाठी या संस्थेच्या वतीनं आज या ठिकाणी शिक्षक दिनाचं औचित्य साधून या समारंभाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सिंहगड इन्स्टिट्यूट सोलापूरचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले सर, ज्यांचं वक्तृत्व उत्तम आहे आणि कर्तृत्वही उत्तम आहे, अशा महान व्यक्तींच्या शुभहस्ते आपण या ठिकाणी सन्मान त्यांच्या शुभहस्ते प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. विद्येच्या आराध्य देवता सरस्वती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन.
आज 5 सप्टेंबर भारताचे गणिताधिपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन हा शिक्षक दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. या समारंभाचे अध्यक्ष आणि आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय अजिंक्य पाटील साहेब, आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं आपण निमंत्रित केलेले आपले प्रमुख पाहुणे सिंहगड इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर शंकर मुले साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे संचालक किरणदादा भोंगर, दत्तात्रय साहेब, कार्यक्रमासाठी आलेले अंकुश तात्या साहेब, भगतसिंग बागायतदार, सुनील नाकुळे साहेब, व्यासपीठावर असलेले माझे सर्व इतर शाखेचे मुख्याध्यापक प्राचार्य, या प्रशालेचे उपमुख्याध्यापक पर्यवेक्षक, सर्व शाखेमधील संस्थेमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि जिल्हा परिषदेचे अन्य परिसरातील आलेले शिक्षक बंधू आणि भगिनी, खरं तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्याचा ध्यास घेतलेला एक महत्त्वाचा घटक म्हणजे शिक्षण आहे. या शिक्षणाच्या महायज्ञामध्ये आपल्या उपक्रमशीलतेने आणि प्रयोगशीलतेने आपल्या विचाराची समिधा अर्पण करणारा आणि विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व फुलवणारा, विद्यार्थ्याला करिअर उज्ज्वल करणारा एक महत्त्वाचा घटक म्हणजे हा शिक्षक आहे. मुला मुलांच्या भावविश्वामध्ये राष्ट्रनिष्ठा, देशनिष्ठा, नैतिक मूल्ये आणि त्याचं करिअर, वेगवेगळ्या प्रकारची कौशल्ये समृद्ध करणारा एक महत्त्वाचा घटक म्हणजे शिक्षक आहे. आणि या निमित्ताने या ठिकाणी अशा शिक्षकाचा सन्मान शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने होत आहे, व्यासपीठावरील मान्यवरांच्या वतीने होत आहे आणि ही परंपरा आदरणीय राजनजी पाटील साहेब यांनी अनेक वर्षापासून घालून दिलेली आहे. म्हणून मी संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं प्रथमतः मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर आपण या निमित्तानं अनेक ठिकाणी समारंभ होत आहे, परंतु याच्यामध्ये काही व्यक्तींना, ठराविक व्यक्तींना पुरस्कार देणे, त्या व्यक्तींना सन्मानित केलं जातं. परंतु हा इथं होत असलेला कार्यक्रम हा ठराविक व्यक्तींनाच आदर्श न म्हणता सर्व या ज्ञानक्षेत्रामध्ये काम करत असलेल्या शिक्षकांना सर्वांनाच या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. निश्चित पद्धतीने उमेदीने काम करणारे, स्वतःला झोकून काम करणारे त्यांचा सन्मान होतोय. या उलट पक्षी या समारंभाच्या सन्मानातून देखील एक काम करण्याची नवी ऊर्जा आणि प्रेरणा उपस्थित सर्व शिक्षकांना यातून मिळते, हे भूषणावं बाब. मी नवले सरांच्या माहितीसाठी सांगतो, या संस्थेचे एक 3 माध्यमिक विद्यालय, एक ज्युनियर कॉलेज, एक वरिष्ठ महाविद्यालय कला विज्ञान, एक कृषी विद्यालय आणि एक इंग्रजी माध्यमाची एक शाळा कार्यरत आहे. त्याच्यामध्ये 151 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी काम करतात आणि परिसरातील जिल्हा परिषदचे आलेले शिक्षक या सर्वांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत.
गेल्या वर्षीच्या काही ठळक बाबीचा या निमित्ताने उल्लेख करतो. गेल्या वर्षी अनगर येथील माध्यमिक शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये शासकीय स्पर्धेमध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळाला आणि जिल्हा स्तरावर कालच एक पत्र मला प्राप्त झालेलं आहे. जिल्हा स्तरावर देखील तिसरा क्रमांक या विद्यालयाला मिळाला. तालुक्याचे 3 लाख आणि जिल्ह्याचे 3 लाख असे 6 लाख शाळेच्या खात्यावरती जमा झालेले आहे. अर्थात ते एक ठिकाणचं परत करायचं आहे. आज या निमित्ताने सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं दुपारी आज 2 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये आपल्या शाळेला हा जिल्हास्तरीय तृतीय क्रमांक मिळाल्यानंतर पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज दुपारी 2 वाजता हा सन्मान समारंभ संपन्न होत आहे. तसेच या संस्थेत असणाऱ्या वरिष्ठ महाविद्यालय या गतवर्षी या महाविद्यालयाचं नॅक मूल्यांकन झालं आणि B++ असे श्रेणी क्रमांक. शिवाय सोलापूर विद्यापीठाच्या मार्फत आपल्या वरिष्ठ महाविद्यालयाला उत्कृष्ट महाविद्यालय, प्राचार्याला उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार मिळाला. ही दोन्ही बाजू आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून घोषणा व अभिनंदनीय आहे, त्याचा मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो. कारण तर शिक्षकाचा सन्मान होणं हे अतिशय आवश्यक आहे. ज्या समाजामध्ये, ज्या देशामध्ये शिक्षकाला मानाचं स्थान आहे तो समाज, तो देश हा प्रगतीच्या दिशेने जाऊ शकतो. हे अनेक ठिकाणी लिहिल्या गेलेलं आहे, वाचल्या गेलेलं आहे. आता आपली पारंपरिक शिक्षण पद्धतीचा आपण जर विचार केला तर ही शिक्षण पद्धती आहे ती घोकंपट्टीवर आधारित शिक्षण पद्धती आहे. तेवढंच शिकवायचं, तेवढंच पाठ करायचं, तेवढंच परीक्षेला यायचं. आणि या शिक्षण पद्धतीमधून विद्यार्थी परीक्षार्थी बनत चाललाय, ज्ञानार्थी नाही. त्याच्यामुळे दहावी पास झालेला विद्यार्थी लेखन, वाचन आणि संभाषण कौशल्यामध्ये पारंगत होईल असं नाही, किंवा त्याला इतर भाषेचं ज्ञान होईल असंही दिसून येत नाही. पदवी प्राप्त केलेला आजचा युवक या नव्या शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल असं कुठलंही ज्ञान कौशल्य त्याच्यामध्ये प्राप्त होत झालेलं दिसून येत नाही. त्याच्यामुळे हे बदल होण्याची गरज आहे. राष्ट्रीय शैक्षणिक 2020 चा अंमल सध्या सुरू होत आहे आणि या नवीन धोरणामध्ये या सर्व गोष्टीला फाटा दिलेला आहे. त्याच्यामुळे क्षमतेवर आधारित यापुढे विद्यार्थ्यांचं मूल्यमापन होणार आहे. त्याच्यामुळे आता तिसरी ते 12वी पर्यंत SCERT म्हणजे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने एक नवा अभ्यासक्रमाचा आराखडा तयार केलेला आहे आणि तो आणखी मजबूत आहे. या आराखड्यानुसार क्षमतानिष्ठ परीक्षा सुरू होत आहे. प्रथम 11वी आणि 9वीच्या परीक्षा या पद्धतीने होती आणि त्याच्यानंतर 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षा देखील क्षमतेवर आधारित असतील. वर्षातून 2 वेळा परीक्षा, सत्र 1 आणि सत्रमध्ये 2 अशा होणार आहेत. 2025-26 नंतर 10वी 12वीच्या त्या अनुषंगाने अवलंब होणार.
नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षकांच्या व्यावसायिक कौशल्य विकासाला अधिक वाव दिलेला आहे, तंत्र शिक्षणाला अधिक वाव दिलेला आहे, विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडीनुसार अभ्यासक्रम त्याला निवडीचे स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि आता आपण पाहतो विद्यार्थी आता ज्ञान मिळवण्याचं केवळ शाळा महाविद्यालय एकच माध्यम राहिलेलं नाही, विद्यार्थी समाजातून देखील आपल्या ज्ञानाची भूक भागवित आहे. अशा वेळेला विद्यार्थ्याचं एक पाऊल पुढे आहे आणि त्यांच्या समोर उभा राहत असताना देखील आपल्याला तेवढ्याच ताकदीने उभा राहत असेल तर शिक्षकांनी देखील अपडेट होणं अत्यंत आवश्यक आहे. हे करत असताना आपल्याला माहित आहे आपल्यासमोर अनेक समस्या आहेत. शासनाची रोज नवीन परिपत्रक येतात, अनेक प्रकारची माहिती मागवली जाते, अनेक प्रकारचे अशैक्षणिक काम असतात आणि एक लिंग बना उपक्रम राबवा त्याचा एवढा परिमाण होत आहे की आपलं काम अध्यापनाचं आहे, शिकवायचं आहे, ते बाजूला राहतं, त्याला कमी वेळ उपलब्ध होतो आणि याच गोष्टीकडे आपण लक्ष दिलं जातं. परंतु आपण याही दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, शासन राबवत असणारे उपक्रम विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाला किती महत्व आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला टाळता येणार नाही, परंतु त्याच्यामध्ये आपला वेळ कमी कसा जाईल त्याचं आपण सूक्ष्म नियोजन केलं पाहिजे. शासनाच्या उपक्रमाची अंमलबजावणी करणं देखील आपलं आंतरिक कर्तव्य आहे, हे आपण या अनुषंगाने लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे रडत व्यवस्था किंवा अन्य सबबी समूह संस्था या सर्व नियम नियमावलीचं पालन करून विद्यार्थ्याला घडवण्याचा महत्वाचा रोल या अनुषंगाने आपल्याला पार पडायचा. वर्गामध्ये विद्यार्थ्याची अध्ययन अध्यापनाची क्रिया घडून येते, संवाद आपण करतो त्यावेळेला शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा संवाद अधिक प्रभावशाली आणि मनमोकळेपणा होणं आवश्यक. विद्यार्थ्याने शिक्षकाला एकतर्फी प्रक्रिया न होता मला काय येत नाही हे स्पष्ट असताना सांगता आलं पाहिजे आणि स्वातंत्र्य हे शिक्षकाने विद्यार्थ्याला दिलं पाहिजे. नव्या अभ्यासक्रमामध्ये तिसरी पासून सहावी पर्यंत व्यवसाय शिक्षण आहे, सहावी ते आठवी व्यवसाय शिक्षकाला कौशल्य आहे आणि नववी ते बारावी पासून कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन्स, कृषी आधारित अभ्यासक्रम हे सर्व आता घेऊ पाहत आहे. त्या नव्या बदलाला सामोरं जायचं सुद्धा आपल्यामध्ये क्षमता असणं अत्यंत आवश्यक आहे. मी या ठिकाणी एक विचार व्यक्त करतो की शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये अनेक भौतिक सोयी सुविधा आहे, सर्व साहित्य उपलब्ध आहे, शिक्षकांची मानसिकता नसेल तर या सर्व सुविधा या पूर्ण करतात, परंतु अनेक अडचणी असतील तरी देखील शिक्षकांची मानसिकता जर काम करण्याची असेल, विद्यार्थी विकासाची असेल, अनेक अडचणीवर मात करून देखील तो विद्यार्थी घडवू शकतो. हे एक सत्य ब्रीदवाक्य आहे, याचा आपण सगळ्यांनी अंगीकार करावा. आजच्या या समारंभाच्या निमित्ताने व्यासपीठावर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्याला निश्चित पद्धतीने त्यांनी सन्मान आपल्या त्यांच्या मार्फत होत आहे. परत एकदा मी सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझे प्रास्ताविक या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय संचालक, आदरणीय माजी आदरणीय गोटे सर, संभाजी गोटे सर.